नमस्कार, संघर्ष वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. घेऊया ठाणे आणि आसपासच्या परिसरामधील घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसेच खासदार नरेश म्हस्के व माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाने व नगरसेविका व विधानसभा संघटिका कोपरी पाचपखाडी मालती रमाकांत पाटील, विभाग संघटक रमाकांत दादा पाटील यांच्या प्रयत्नाने ठाणे पूर्व कोपरी प्रभाग क्रमांक मध्ये कन्हैयानगर ठाणेकरवाडी येथे करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला किल्ला प्रतिकृतीचे ठाण्यामध्ये लोकार्पण सोहळा एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शिवसेना उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, युवासेना विधानसभा प्रमुख ऋषिकेश माने, महाराष्ट्र राज्य समन्वयक स्वप्नील लांडगे, शिवसेना सचिव कोपरी प्रकाश खांडेकर, ठाणे पूर्व विभाग समन्वयक राजेश गाडे, महिला आघाडी विभाग समन्वयक यमुना म्हात्रे, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, विभाग प्रमुख संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, उपविभाग प्रमुख सचिन टिबरेवाल, उपविभाग प्रमुख दीपक आहूजा, उपविभाग प्रमुख हेमंत राऊत यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. उपशाखा प्रमुख मनीष जाधव, उपशाखा प्रमुख नमिता पलांडे, उपशाखा प्रमुख राजश्री कुढाडे, गटप्रमुख मयूर डोंगराणी, गटप्रमुख रामदास शिंदे, ललिता चोरगे, राधिका मुदलियार, जितू गाडवे, नितीन जैन तसेच समस्त शिवसेना महिला आघाडी, युवासेना व हिंदू भक्ती सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाचे समस्त पदाधिकारी येथे उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही जांभळी नाका येथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आज जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात देवीच्या मंडपाचं भूमिपूजन शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे व त्यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, प्रदीप शेडगे, सचिन चव्हाण, माजी नगरसेवक मंदार विचारे, मयूर पवार, लोकसभा सचिव सुरेश मोहिते, विभाग प्रमुख संजय भोई, प्रदीप पुणेकर, प्रशांत सातपुते, प्रकाश पायरे यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. त्याचबरोबर महिलांमध्ये माजी नगरसेविका नंदिनी विचारे, उपजिल्हा संघटका आकांक्षा राणे, उपशहर संघटक मंजिरी ढमाले, ज्योती कोळी, प्रमिला भांगे, विद्या कदम, राजेश्री सुर्वे यांसह अनेक महिला पदाधिकारी, युवती सेना, नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
मला वाटतं दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होणार आहे. गुढीपाडव्याला देवीचं आगमन होणार आहे आणि मला वाटतं गेली 29 वर्ष आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी करतोय आणि तुम्ही बघितलं असेल, सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे आणि ठाणेकर त्याची वाट बघतायत.
यावेळेला जे प्रसिद्ध असं गणपती पुळ्याचं जे मंदिर आहे रत्नागिरीत, त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभी राहणार आहे. मला वाटतं तुम्हाला ते कार्यक्रमाचे सर्व देते.
दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक शिवजयंती उत्सव शिवसेना शाखा जयभवानी नगर यांच्या वतीने शिवसेना विभाग प्रमुख व कोपरी पाचपाखाडी समन्वयक व माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवा सेना ठाणे शहर उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या पुढाकाराने ठाण्यातील जयभवानी नगर शिवसेना शाखा येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि राजेशाही सरंजामशाही राजवटीच्या काळातील रयतेचे लोककल्याणकारी राज्य कसे असावे हे सर्व जगाला दाखवून दिले. तसेच हे कर्तृत्व आणि शौर्यगाथा सांगणारे भव्य प्रदर्शन मंडळाच्या वतीने भरवण्यात आले होते. तसेच सत्यनारायण महापूजेचं आयोजनही करण्यात आलं होतं. 18 पगडी जातींना घेऊन शिवरायांनी कशाप्रकारे स्वराज्याची निर्मिती केली, महिला, शेतकरी, कष्टकरी यांचा कसा सन्मान राखला याची यशोगाथा व प्रेरणादायी विचार या प्रदर्शनाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न मंडळाने केला असल्याचं मंडळाचे सर्वेसर्वा शिवसेना विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ भोईर यांनी सांगितलं. यावेळी मान्यवर तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विकृत करून लोक दाखवण्याचा प्रयत्न करतात, परंतु या ठिकाणी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आया बहिणींची अब्रू कशी राखावी, सैन्याने सैन्य कसं चालवावं, किंबहुना शेतकरी कष्टकरी यांना कसं बरोबर घेऊन चालावं, हे सगळ्या गोष्टी या छत्रपती शिवाजी महाराजांनी या इतिहासामध्ये आहेत. परंतु काही लोक त्याचा विकृत असा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतात. शिवरायांचे सरदार बेलवाडी येथे सरदार सखोजी गायकवाड यांनी 27 दिवस लढले. किल्लेदार सावित्रीबाई शत्रू स्त्रीवर बलात्कार केला. शिवरायांनी आपल्या सरदाराचे सुद्धा डोळे काढले, हे आपल्याला ज्ञात असायला पाहिजे. आणि म्हणून स्त्री हिची आदर करणं, तिची अब्रू राखणं हे सुद्धा त्यावेळेला सैन्यामध्ये सैनिकांना शिवराय शिकवत होते. म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं आणि हे स्वराज्य हे रयतेचं राज्य असं शिवरायांनी मांडलं, तर रयतेचंच राज्य आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आजही आपण पाहतोय आपल्या हिंदुस्थानातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, तर हिंदुस्थानात नव्हे तर जगामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज हे यांचा ज्वलंत इतिहास समोर आहे. परंतु काही ठराविक लोक ते चुकीच्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतात, म्हणून हे आम्ही जनतेसमोर मांडलेलं आहे. सर्वांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा. शिवजयंती ही तिथीप्रमाणे आपण या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे तिथीप्रमाणे आज 17 तारखेला आपण या तारखेला साजरी करतो.
ठाणे शहरातील अनेक भागातून मागील 10 दिवसांपासून कचरा हा पूर्णपणे उचलला गेलेला नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील कचरा सीपी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर आणि शहरातील मोकळ्या भूखंडावरती टाकला जातो. परंतु सीपी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेचप्रसंग निर्माण झालेला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्यामुळे रस्त्या रस्त्यांवर तसेच सोसायट्यांबाहेर कचऱ्याचे ढीग साचले आहेत. सीपी तलाव येथे क्षमतेपेक्षा जास्त कचरा साचल्याने तयार झालेले कचऱ्याचे भले मोठे डोंगर, त्यांची दुर्गंधी तसेच वारंवार लागणाऱ्या लहान मोठ्या आगीच्या घटनांमुळे येथे कचरा टाकण्यास स्थानिकांचा मागील काही वर्षांपासून विरोध असून ते बंद करण्याची मागणी सातत्याने करत आहेत. परंतु महानगरपालिकेतील कित्येक वर्षांपासून आलेल्या असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासनं देण्याव्यतिरिक्त कुठलाही ठोस उपाययोजना केलेली नाही. त्यांच्याच नाकर्तेमुळे महापालिकेला स्वतःची कचराभूमी नाही. रोगराई व घाणीचे साम्राज्य वाढलं असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आता ऐरणीवर येऊ लागला आहे, असा आरोप आता ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदुराव गळवे, रवी कोळी, महेंद्र म्हात्रे देखील येथे उपस्थित होते. पालिका प्रशासनाला वारंवार सूचना करूनही ठाणे शहरात कचऱ्याचे ढीग जैसे थे राहिल्यास महापालिका मुख्यालयासमोर गुरुवारी घनकचऱ्यांसह नागरिकांना भेडसावणाऱ्या इतर समस्यांबाबत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
सीपी तलावच्या कचरा जो डम्पिंग नाही पण तो साठा आहे, त्याची क्षमता संपल्यामुळे तिथे भरपूर कचरा झाल्यामुळे तिथल्या लोकांना त्रास व्हायला लागला, आग लागायला लागली, त्याच्यामुळे धूर पसरायला लागला, दुर्गंधी पसरली, पोल्युशन वाढलं आणि म्हणून तिथे आक्रोश निर्माण झाला. त्यामुळे तिथे कचरा टाकायचा महानगरपालिकेने बंद केलेला आहे. मात्र गेल्या 10 दिवसात आता हा जर कचरा उचलला गेला नाही, एकीकडे 10 वर्षाच्या निविदेचं नियोजन करतात, परंतु 10 दिवसाचा कचरा उचलण्यात महानगरपालिकेला अपयश येत आहे. त्या या सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हटलं जातं, मुख्यमंत्र्यांमुळे विकास होतोय ठाण्याचा, हा मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा याचा अपयश आहे. गेले 25 वर्ष यांच्याकडे सत्ता आहे आणि कचऱ्यावरती ठोस उपाय योजना हे करू शकलेली नाहीत. म्हणून आजची पत्रकार परिषद लक्ष वेधण्यासाठी ठाणेकरांचा आहे आणि याच माध्यमातून आम्ही परवा गुरुवारी ठाणे महानगरपालिकेसमोर कचरा आंदोलन, जन आंदोलन उभारतोय. सकाळी 11 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत लाक्षणिक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी शिवसेनेच्या शिलेदारांनी समस्या, सेवा आणि समाधान या त्रिसूत्रीवरती आधारित आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन केलं होतं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती, माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी नागरिकांच्या शेकडो तक्रारींचं निवारण यावेळी केलं. दरम्यान दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रम नियमित सुरू राहणार असून दर गुरुवारी ठाणे महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांच्या तसेच ठाणे महानगरपालिका संबंधित नागरिकांच्या तक्रारी व समस्या येथे सोडवल्या जाणार असल्याचे यावेळी अशोक वैती, मनोज शिंदे, राजेंद्र साप्ते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. अतिक्रमणविषयक कर आकारणी, नव्याने कर आकारणे, इमारतींमधील समस्यांचे विषय, झाडे तोडणे, नालेसफाई, स्थानिक महिला खेळाडूंना परदेशी जाण्याकरिता मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आर्थिक मदत करण्याबाबत, पाण्याच्या बिलाबाबतचे विषय, नवीन जोडणी करणे, विभागातून विद्युत लाईट नसणे, आर्थिक फसवणूक मदत मिळण्याबाबत, इमारत विकास कामांच्या विषयी तक्रारी, दिव्यांग नवीन दुकाने मिळण्याबाबत प्रलंबित प्रश्न, दुकानांचे वाहतूक विभागातील समस्या, रोडलगतच्या पार्किंगमुळे होणारा त्रास, अनधिकृत पार्किंग यांसारख्या समस्यांची निवेदनं येथे प्राप्त झाली.
ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचत आहेत. ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ज्या काही तक्रारी आहेत ते फसवणूक काही लोक करतात त्यामधल्या त्या तक्रारी आहेत. काही महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातल्या आहेत, काही तक्रारी आहेत ज्या बिल्डिंगमधल्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा ड्रेनेज सिस्टीम असेल, स्वच्छता असेल, ह्या संदर्भातल्या तक्रारी आहेत. आणि बऱ्याचशा तक्रारी छोट्या छोट्या आहेत, त्या समोर महापालिकेत फोन केल्यानंतर त्वरित सुटत आहेत. एक चांगला हा उपक्रम माननीय मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू करायला सांगितलं, त्या प्रकारचं काम आमचं सुरू आहे.
ज्या ज्या ठिकाणी नाले आहेत त्यांना देखील भेट आम्ही प्रत्येक भागामध्ये देणार आहोत. त्याच्यामुळे अशा प्रकारचं काम आणि ही जबाबदारी हे शिवसेना ठाणे, ठाण्याचं शिवसेना अशा प्रकारचं वेदवाक्य जे आहे ते आम्ही खरं करण्याचा मार्ग आणि दिघे साहेबांचे, बाळासाहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि ही अपेक्षित असलेली लोकांना असलेली खरी शिवसेना ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे.
ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आम्ही इथे नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकून घेऊन त्यांना त्यांचं समाधान व्हावं, त्यांच्या समस्या सोडवण्यात याव्या यासाठी आम्ही इथे प्रयत्न करत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की या धर्मवीर दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात जी लोकं यायची त्यांचा प्रत्येक प्रश्न इथे सोडवले जायचे. त्यांचं या ठिकाणी जी काय त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद त्यांना आम्हाला इथे पुन्हा एकदा आणायचा आहे.
ते इतरही ज्या कॉमन मॅनच्या समस्या आहेत महानगरपालिकेतल्या ह्या सगळ्या सोडवत आहेत. तर माझं समाजाला आव्हान असेल की ज्यांना ज्यांना शक्य होत नसेल की डिरेक्टली वकिलाकडे जाणं, तर ते इथे येऊन फ्री लिगल ॲडवाईस घेऊ शकतात आणि प्रामाणिकपणे सल्ला देऊन त्यांची आम्ही साथ देतोय, आपल्या समस्यांचं निवारण करू शकतात.
सालाबादप्रमाणे दिवाळी सणाला शिवसेना उपनेते माजी महापौर माजी आमदार स्वर्गीय अनंत तरे यांच्या संकल्पनेतून किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. सदर किल्ले स्पर्धेतील विजेत्यांना शिवजयंती उत्सवाचं औचित्य साधून मान्यवरांच्या हस्ते आझादनगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेमध्ये बक्षीस वितरण करण्यात आले. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. गेली 30 वर्ष शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या प्रेरणेतून किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. किल्ले स्पर्धेची हीच परंपरा माजी नगरसेवक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे शहर समन्वयक संजय तरे यांनी सुरू ठेवली आहे. सदर स्पर्धेत आनंद पार्क, आझादनगर, राबोडी कोळीवाडा, वृंदावन, गोकुळनगर परिसरातील 13 मंडळांनी किल्ले स्पर्धेत सहभाग घेतला होता.
किल्ले स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे विजेते साई सेवक मित्रमंडळ, शिवनेरी मित्रमंडळ, तर द्वितीय क्रमांक हनुमान सेवा मंडळ, टॉप लीडर्स निंजा किड्स, ठाणे शहर बॉईज, शिवसेना मित्रमंडळ, पाडा रॉक सुवर्णदुर्ग किल्ला तसेच 3 उत्तेजनार्थ पारितोषिकं यावेळी देण्यात आली. शिवजयंती उत्सव किल्ले स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे भारत सहकारी बँकेच्या manager Prajakta Rane, officer Damle madam, Rabodi police स्टेशनच्या निरीक्षक पाटील मॅडम, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, नंदा कोथळे, उपविभाग प्रमुख अनुराधा चव्हाण, राजश्री सुर्वे, संपदा उरणकर, शाखा प्रमुख संतोष दंत, महिला शाखा संघटक जयश्री बांबुडे, ज्येष्ठ शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
अनेक वर्ष आदरणीय अनंतरे साहेबांनी आम्हाला जे शिकवण दिलेली आहे की दिवाळीच्या वेळेला ह्या किल्ले स्पर्धा घ्यायच्या आणि त्याचं पारितोषिक वितरण या शिवजयंतीच्या दिवशी द्यायचं. मूळ कारण होतं की मुलांना प्रोत्साहन देण्याचं. त्या निमित्ताने मुलं त्या किल्ल्यांचा अभ्यास करतील, प्रत्येक किल्ल्याचं वैशिष्ट्य काय, तिकडे गड राखणारा कोण होता किंवा ते संवर्धन कशा प्रकारे केलं पाहिजे, ही मुलांमध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि प्रत्येकाला शिवाजी महाराजांचं कार्य कळलं पाहिजे, ही मेन त्यांची भावना होती. आणि त्या निमित्ताने मुलं पण त्यांना माती आपण देतो की तुम्हाला किल्ले बांधायचे असेल तर ज्यांना माती मिळाली नाही त्यांना आपण माती देण्याचं काम करतो, जेणेकरून ती मुलांनी पुढे यावं आणि जी प्रश्नोत्तरं विचारली जातात त्या निमित्ताने त्यांचा त्या गडाचा अभ्यास होतो. ते गुगलवरनं असतील, कशावरनं असतील, सर्च करून ते त्या गडाचा अभ्यास करतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं देतात. तर आपले शिवाजी महाराज प्रत्येकाला कळले पाहिजेत हाच मूळ उद्देश आहे आणि तेच दादांनी जी शिकवण दिलेली आहे तीच आम्ही पुढे जोपासलेली आहे. आणि मुलांमध्ये पण इतकी कॉम्पिटिशन असते, तर मला एक सांगायला आवडेल की इकडे किती लहान लहान मुलांनी, मुली असतील मुलं असतील, खूप जणांनी म्हणजे प्रोत्साहन घेऊन ते किल्ले बांधतात, तेवढं ठेवतात आणि जेव्हा आम्ही जातो परीक्षण करायला तेव्हा त्याचा अभ्यास करून इतकी छान माहिती देतात की जेव्हा आम्ही नंबर काढतो त्यावेळेला आम्हाला देखील नंबर काढताना की हा नंबर कोणाला द्यावा ह्याचा प्रश्न पडतो. आणि अशीच कॉम्पिटिशन त्यांच्यात लागली पाहिजे, जेणेकरून महाराजांच्या किल्ल्यांचा आणि महाराजांचा अभ्यास होईल.
ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाने एक CCTV आपल्या सुरक्षिततेसाठी या उपक्रमाअंतर्गत CCTV नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेनुसार सुरू झालेल्या या मोहिमेचा उद्देश पोलीस यंत्रणेला अधिक सक्षम बनवणे आणि कायदा सुव्यवस्था अधिक बळकट करणे आहे. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात सुमारे 47,000 CCTV कॅमेरे बसवले जाणार असून हे कॅमेरे हॉटेल, दुकाने, पेट्रोल पंप, सोसायट्या, ग्रामपंचायती, शाळा आणि अन्य महत्त्वाच्या ठिकाणी बसवले जातील. या मोहिमेमुळे गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था सुधारणा, महिला सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी मोठी मदत होणार आहे. ही योजना प्रभावी करण्यासाठी पोलीस अधिकारी आणि स्थानिक नागरिकांमध्ये समन्वय वाढवण्यात येत आहे.
पोलीस स्टेशन आणि सीसीटीव्ही नियंत्रण कक्ष एकमेकांशी जोडले जाणार असून यामुळे कोणत्याही प्रकारच्या आपत्तीला वेळेत प्रतिसाद देता येईल. या उपक्रमाचं उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र डॉक्टर DS स्वामी, पोलीस अधीक्षक संजय दराडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले.
आपल्याकडे स्टोरेज कॅपॅसिटी त्या कॅमेऱ्यामध्ये आहे ना, तो जो कॅमेरा असणार आहे, आपण सगळ्यांनी CCTV camera बघितला असेल, काही लोक वापरसुद्धा करत असतील, तर त्याच्यामध्ये काही CCTV कॅमेरे 7 दिवस स्टोरेज होतं, काही 15 दिवस होतं आणि ते ऑटो राईट त्यामध्ये केलं जातं. तर स्टोरेज कॅपॅसिटी त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण तो डाटा इकडे घेऊन प्रोफेशनली त्याचं रेकॉर्डिंग मॉनिटर करत आहात गुन्हे प्रिव्हेन्शनसाठी आणि गुन्हे डिटेक्शनसाठी.
सर, हे कॅमेरे जे आहेत ते बसवलेले आहेत, त्याच्या निरीक्षणाकरिता किती स्क्रीन्स ज्या आहेत त्या बसवलेल्या आहेत आणि किती पोलीस निरीक्षक जे तैनात असणार आहेत?
साहेब, हा जो आज इनॉग्रेट केलेला आहे हा.
आणि आता आपण किती 10 स्क्रीन, आता सध्या 10 स्क्रीन आहे आणि जसजसे कॅमेरे वाढतील तसतसे आमचे स्क्रीन सुद्धा वाढणार आहे.
आणि पोलीस कर्मचारी सर?
हां हां, तेच विचारतो, बाकी जिल्ह्यात
बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा ही स्कीम आपण राबवू. काही ठिकाणी ऑलरेडी CCTV कॅमेरे आहे.
स्कीम पण.
हो, आपण बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही स्कीम राबवू ना.
तर हे होतं संघर्ष वृत्तवाहिनी आजचं बातमीपत्र. उद्या पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.